नमस्कार माझ्या गोड ताईंना, मी Geeta. आज मी तुम्हाला नाही का केळीच्या पिठाच्या भाकरी व केळीच्या पिठाच्या भरलेल्या मिरच्या आणि बटाट्याची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे नवरात्री निमित्त. आता मी एक कढई घेतली, त्यात शेंगदाणे भाजून घेतले मंद आचेवरती आणि मिरच्यासुद्धा भाजत आहे. आपण नवरात्रीमध्ये उपवास करतो 9 दिवसाचे, कोणी 5 दिवसाचे पण करतं. त्यात मिरच्या, एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात मिरच्या टाकल्या, शेंगदाणे टाकले आणि थोडं जिरं टाकलं आणि त्याला जाडसर याच्यावरती भाजून घेतलं. आता एक कढई घेतली, त्यात पुन्हा तेल टाकले, जिरं टाकलं आणि मी बटाट्याचे पहिलेच काप करून ठेवलेले होते पाण्यामध्ये, ते बटाट्याचे कापसुद्धा मी परतायला टाकले कढाईमध्ये. आता मंद आचेवरतीच परतून घ्या, जास्त गॅस मोठा करू नका. आणि इकडे मी मिक्सरमध्ये तोपर्यंत जाडसर कूट काढून घेतला व तो आता बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करू लागले. ताईंनो, जाडसर यामुळे घेतला आहे की जसं आपण जेव्हा बटाट्याची भाजी खातो ना तेव्हा ते शेंगदाणे असे दाताखाली आलेले खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा असं. आता नाही का पुन्हा राहिलेला कूट मी तो पूर्ण टाकला आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं. मिक्सरचं भांडं थोडंसं त्याला म्हणजे असं धुवून घेतलं आणि शिजण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी, म्हणजे जसं की अर्धा एक कप वगैरे असं पाणी टाकलं मी त्यामध्ये आणि पुन्हा मी हलवून घेतलं. भाजी चांगली हलवून घेतली. आता मी हलवल्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं त्यामध्ये. मीठ टाकल्यानंतर मी नाही का दुसऱ्या गॅसवरती त्याला झाकून ठेवून दिलं, म्हणजे चांगलं शिजेल. आता मी ताट घेतलं, त्यामध्ये नाही का एक वाटी पीठ घेतलं केळीचे, त्यात थोडेसे मीठ टाकले आणि थोडं पाणी टाकलं आणि मळून घेऊ लागले. ताईंनो, माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झालं आहे आणि पाणी मी बघितलं की अरे केळीच्या पिठाला थोडंसं पाणी कमीच लागत असतं, पण अचानक ते थोडंसं जास्त पडून घेतलं, म्हणून मग मी आता त्यामध्ये कोरडं पीठ टाकून घेणार आहे आणि उंडा मॅश करते, म्हणजे चांगलं मळून घेते मी उंडा. केळीची भाकर खूप पौष्टिक असते शरीरासाठी, म्हणून मी थोडंसं म्हटलं आज काहीतरी नवीन वेगळं करून बघावं. आणि बघा मी त्यामध्ये कोरडं पीठसुद्धा टाकलं आहे आणि पुन्हा मी उंडा मळून घेते. आता सगळं पीठ त्याला एकदम हे होतं आहे आणि उंडा पण माझा चांगल्या पद्धतीने तयार होऊ लागला आहे. ताईंनो, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळ्यांनी उपवास केला असेल, दादांनी, मावशींनी, काकूंनी, ताईंनी, माझ्या गोड बहिणींनी, तुम्ही सर्वांनी उपवास केला असेल तर हे केळीची भाकर तुम्ही जरूर करून बघा, छान लागते ती. आपण नेहमी कसं असतं, नेहमी उपवास करतो आपण, तर आपण साबुदाणा खातो, किंवा मग भगर खातो. आणि रेग्युलरमध्ये तर आपण कोणताही उपवास पकडला तरी आपण साबुदाणाच खात असतो. पण या नवरात्रीमध्ये आपण भगर, राजगिरा, केळीची भाकर आणि पुन्हा लाडू शेंगदाण्याचे, राजगिऱ्याचे, असं वेगवेगळं सगळं खाण्यात येतं आहे. आता माझा गोल उंडा पण तयार झाला आहे आणि हाताचं जेवढं सगळं काही पीठ होतं ते सुद्धा मी पूर्णपणे काढून घेतलं आहे. आणि आता पिठाचा गोळा करून आणि त्याला भाकरी मस्तपैकी थापून घेणार आहे. तर असं आहे बघा ताई की बा जसं उंडा आता चांगला गोल थापून आणि त्याला पाणी लावून आणि हे करून घ्यायचं, असा प्लेन चपटा करून घ्यायचा आणि आता खाली कोरडं पीठ टाकून त्यावरती भाकरी थापायची. झालं आहे माझं सगळं काही. पीठ टाकते आता मी आणि त्यावरती उंडा ठेवते आणि भाकर थापते. तर छान ही भाकर कशी आहे, तुटत नाही, काही नाही, काही नाही, अगदी मस्त होते एकदम. बघा मी थापू लागले भाकर. थोडंसं माझं हे झालं तर मी ते हाताने सुद्धा थापून घेतली, थोडंसं असे बोटाच्या साह्याने पण मी थापून घेतले. म्हणजे आपण सगळं काही करू शकतो. केळीचे भजे पण करू शकतो, भाकर पण करू शकतो. ते बघा आता मी बोटाच्या साह्याने मस्त भाकर थापून घेतली आहे. म्हणजे कुठे जाड बारीक असं नाही राहत, एकसारखी थापल्या जाते छानपैकी, मौसूत अशी भाकर झाली माझी. आता मी तव्यावरती, तवा चांगला गरम झाला आहे आणि आता त्यावरती मी भाकर हे करते, टाकली आणि आता वरतून मी पाणी लावून घेते भाकरीला. म्हणजे पाणी लावावंच लागतं, कुठलीही भाकर असो तिला पाणी लावावंच लागतं. आता मी पूर्ण पाणी लावून घेतलं आहे आणि इकडे आता मला भाजी पण बघायची, माझी शिजली की नाही बटाट्याची भाजी. तर तिकडे आता आपण दुसऱ्या गॅसवरती बघते मी झाकण उघडून भाजी शिजली की नाही शिजली म्हणून माझी. चला तर मग अशी माझी झाकण उघडून बघितलं तर बटाट्याची भाजी आपली जवळपास झालेली आहे. एक बटाटा मी करून बघितला तर म्हणजे असा शिजला की नाही असं बघितलं तर शिजला आहे माझा बटाटा. तर थोडंसं 5 मिनटासाठी असा बाकी राहिलेला आहे. परत मी झाकण ठेवलं आणि इकडं भाकर उलथून घेत आहे. तर बघा माझी भाकर मी उलथून घेतली आहे, एका बाजूने छान भाजली आहे. आता दुसरी बाजू आपण भाजायला ठेवतो आहे.
तर बघा ताई, कशी वाटली तुम्हाला माझी भाकर. आता दुसऱ्या बाजूने पण मी बघते की माझी भाकर भाजली की नाही भाजली, म्हणजे का. आणि नंतर मग तव्यावरचं ते तवा काढून आणि मग पण भाजावं लागते. कोणी कोणी तव्यावरच भाजतं, पण मी काही तव्यावर भाजत नाही. मी अगदी तवा बाजूला काढून आणि भाजून घेते भाकर. हां, थोडी बाकी आहे, आता छान झाली. आता मी तवा एका बाजूला काढून टाकणार आहे आणि गॅसवरती बघा कशी फुगली माझी केळीची भाकर छानपैकी. छान झाली आहे बघा. थोडा गॅस मी मोठा केला आहे आणि त्याच्यावरती सर्व भाकर अशी छान भाजून घेत आहे. तर छानपैकी भाजती आहे आणि फुगली पण, म्हणजे भाकर फुगल्याच्या नंतर तिला जेव्हा पापडा येतो तेव्हा तो पापडा खायला तर इतका सुंदर लागतो खूपच. आता कोणी म्हणेल की केळीची भाकर ही गोड लागेल, पण नाही ताईंनो, असं काही नाही. अगदी छान, म्हणजे आपण जसं बाजरीची भाकर वगैरे अशी आहे ना, त्या पद्धतीने बाजरीच्या भाकरीसारखीच लागते. भलेही तुम्ही मग त्याच्यामध्ये तीळ पण टाकू शकतात, कुणाकुणाला जर तीळ उपवासाला चालत असतील तर. आता इकडे मी भाजी पण बघितली तर माझी भाजी जवळपास सगळी शिजलेली आहे आणि छानपैकी कोरडी पण झाली आहे. इकडे आता मी मिरच्या घेतल्या आहे. मिरच्यांचं मधलं जो भाग असतो तो आपण चाकूने कापून घ्यायचा आणि छान हिरवी हिरवी गार मिरची आणलेली, काकडी मिरची म्हणतात त्याला. आणि आता मी एका बाजूला नाही का शेंगदाणे जाड बारीक काढून घेतले, कारण मला ह्या मिरच्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट भरायचा आहे. तर मी शेंगदाण्याचा कूट त्यात आपलं उपवासाचं सेंदव मीठ आणि जिरं एकत्र करून मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी या मिरच्यांमध्ये आपलं उपवासाचं जे मीठ आहे ते भरलेलं आहे, कारण मग आपली जी मिरची आहे ती तिखट नको लागायला म्हणून. आता दुसरी एक कढाई घेतली, म्हणजे छोटं असं टोपलंच आहे माझं, छोटंसं कढाईच. त्यात केळीचं पीठ घेतलं आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं पाणी टाकलं. तर ताईंनो, हे जे पीठ आहे तर ते भज्यासारखं मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपण जसे भजे काढतो ना त्या पद्धतीनेच, त्या पद्धतीने आपण नाही का त्याला मळून घ्यायचे. आणि आता इकडे मी दुसरीकडे म्हणजे त्याच गॅसवरती कढाई ठेवली आणि कढाईमध्ये आता शेंगदाण्याचं तेल पण टाकणार आहे. तर बघा आता ह्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट भरून घेतो आहे. कूट भरल्यानंतर म्हणजे तो इकडे तिकडे खाली सांडू नये, पसरू नये म्हणून मी थोडंसं मिरची अशी दाबून पण घेतली आहे. आता बघा माझ्या सर्व मिरच्यांमध्ये मी शेंगदाण्याचा कूट भरलेला आहे. आता मी गॅस हे केला आहे, चालू केला आणि त्यावरती पॅन ठेवला आहे.
त्यात शेंगदाण्याचं तेल टाकलं आहे, कारण उपवासाला आपण शेंगदाण्याचेच तेल वापरत असतो. त्यामध्ये आता मी म्हणजे जास्त प्रमाणात मी तेल नाही टाकलं, थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकलं. आणि त्यामध्ये नाही का मी तेल गरम झालं की नाही म्हणून बघितलं, तर एक शेंगदाणा टाकून बघितलं तर तेल माझं छान गरम झालं. आता मी मिरची पिठामध्ये डुबवली आणि त्याला सगळं असं पीठ केळीचं लावून घेतलं आणि आपल्या पॅनमध्ये सोडलं. आता बघा छान तेल पण तपलं, पॅनमध्ये मिरची पण सोडली. परत मी दुसरी मिरची घेतली आणि तिला पण तसंच पीठ लावून घेतलं आहे आणि ती पण पॅनमध्ये टाकली. आता छान तळू लागल्या आहे आपल्या मिरच्या. बघत राहा तुम्ही माझा व्हिडिओ हा. आता तिसरी मिरची पण त्याच पद्धतीने घेऊन आणि पॅनमध्ये टाकली. ताईंना थोडंसं केळी कसं असतं चिकट असते, त्यामुळे ती थोडंसं असं लागते, म्हणजे खाली लागते, पॅनला लागते आहे, पण लालसर कलरवरती छान अशी तळल्या गेली आहे आपली मिरची, कारण केळीमध्ये चिकटपणा असतो ना त्यामुळे. पण खायला खूप भारी लागतं ताईंनो. अशा कुरकुरीत मिरच्या झाल्या होत्या की एकदम मस्त लागल्या त्या, की असे आठवणसुद्धा नाही आली की आपण असं उपवास पकडला की काय. आणि तोंडाला पण आपल्या एकदम छान चव येते, की म्हणजे असं वाटत नाही आहे की आपल्याला हे 9 दिवसाचे उपवास आहे आणि त्याच्यामध्ये आपण म्हणजे जसं भाजीपोळी खातो त्या पद्धतीनेच वाटतं आहे की आपण आज मस्त भाजीपोळी आणि मिरच्या पण खाल्ल्या आहे आपण तळलेल्या, म्हणजे जसं की भजे, जसं की आपण डाळीचे भजे करतो आहे त्या पद्धतीने वाटलं की नाही आपला काही आता उपवासच नाही आहे आणि आपण खातोय मस्तपैकी, छान पोटभर मस्त जेवण झालं आहे असं. आता मी एका ताटामध्ये माझी केळीची भाकर घेतली आहे आणि बटाट्याची भाजी घेतली आहे आणि आपल्या मस्त केळीच्या पिठातल्या मस्त कुरकुरीत अशा मिरच्या घेतल्या. आणि ताई, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी धन्यवाद. बाय बाय ताईंनो.